आधार कार्ड आणि मतदार कार्ड लिंक करण्याबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेतलाय. संविधानाच्या कलम तीनशे सव्वीस आरपी अॅक्ट आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मतदार कार्डशी आधार लिंक केलं जाणार आहे. निवडणूक आयोग आणि UIDAIच्या तांत्रिक तज्ज्ञांच्या चर्चेनंतर मतदार कार्डशी आर आधार कार्ड लिंक केलं जाईल. निवडणूक
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आयोग, गृह सचिव, UIDAI आणि कायदा मंत्रालय बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. तर आता मतदार कार्डला आधार लिंक होणार आहे. आधार लिंकिंगमुळे बोगस मतदार ओळखता येणार आहेत. प्रत्येक मतदाराची ओळख निश्चित करता येणार आहे. तसंच एका मतदाराच्या अनेक ठिकाणी नोंदीला सुद्धा यामुळे आळा बसणार आहे.